Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत मोठा घोळ समोर आलाय. प्रभाग पुनर्रचनेदरम्यान मतदारांचा मूळ प्रभागच बदलण्यात आल्याचे उघड झाले असून यामुळे अनेक पक्षांच्या उमेदवारांमध्ये गोंधळ आणि धाकधूक निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक 23 मधील शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विजय माने यांच्यासह तब्बल 700 मतदारांची नावे चुकीने प्रभाग क्रमांक 24 मध्ये टाकल्याचे समोर आले आहे. ही चूक गंभीर असल्याचे सांगत शिवसेना शिंदे गटाने निवडणूक आयोगाकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. विजय माने यांनी आरोप केलाय की निवडणूक आयोगाने तातडीने दुरुस्ती न केल्यास लोकशाही प्रक्रियेला धक्का बसू शकतो. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की संबंधित नावे त्वरित मूळ प्रभागात वर्ग न केल्यास ते न्यायालयात धाव घेतील. मतदारांची चुकीची नोंदणी ही उमेदवारांच्या संधीवर थेट परिणाम करणारी बाब असल्याने यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. या घोळामुळे प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मधील राजकीय वातावरण तापले आहे.
माझा ॲड्रेस आहे Avadhoot society A207. Aadhaar card आहे, लाईट पॅन कार्ड आहे, सर्व त्या ठिकाणचे असतानासुद्धा माझं प्रभाग 23चं नाव प्रभाग 24मध्ये गेलं. पण फक्त माझंच नाही गेलं, माझ्या परिवाराचं गेलं. आणि परिवाराचं म्हणण्यापेक्षा सेक्टर 16मध्ये राहणाऱ्या अष्टविनायक सोसायटी असेल, अवधूत असेल, महालक्ष्मी असेल, सेक्टर 16 याची 650 ते 700 नावं ही विविध ठिकाणी टाकण्याचं काम कुणी केलं आहे मला माहीत नाही, पण हे चुकीचं काम केलं होतं. पण हे निदर्शन आल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक बिल्डिंगमधील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचं आधार कार्ड घेऊन, लाईट बिल घेऊन, व्यवस्थित फॉर्म भरून महानगरपालिकेकडे सुपूर्द केलेलं आहे. अशी हे 650 ते 700 लोकांची यादी या ठिकाणी माझ्याकडे आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, ह्याच्यामध्ये जर तुम्ही काही दगाफटका केला, कारण ही शेवटी निवडणूक आहे, एक एक मत महत्त्वाचं असतं. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आम्ही त्या सेक्टरमध्ये राहतो, त्या विभागात राहतो, आमचं मत, कारण मत इकडे तिकडे टाकण्याचा अधिकार कोणालाच नाही. आणि माझी प्रशासनाला विनंती, जर तुम्ही ही 750-700 नावं प्रभाग 23मध्ये तुमच्याकडे सर्व प्रूफ दिलेलं आहे, सर्व अपील झालेलं आहे, दिलं नाही तर आम्ही कोर्टात झाल्याशिवाय राहणार नाही. हे अगदी त्यांना प्रशासनाला मी अगदी नम्रपणे सांगतो. तर अष्टविनायक सोसायटी आहे, सेक्टर 16 याचे अष्टविनायक, विनायक सोसायटी, सागर दर्शन प्रूफ ठेवलेले आहे. कारण शेवटी महानगरपालिका प्रशासन काय तुम्हाला माहिती आहे परिस्थिती कशी आहे, म्हणून आम्ही प्रत्येकाचा फॉर्म असेल, प्रत्येकाचे, कारण ते प्रत्येकाचा मोबाईल नंबर आहे त्याच्यामध्ये, प्रत्येकानं घरी जाऊन परत सांगितलं की तुम्हाला अपील आलं, तुम्ही वॉर्ड ऑफिसरचा, असे सर्व आमच्याकडं 750 ही तर मला दिसलेलं नावं, बाकी दुसरी किती नावं असेल त्याचं काय भरोसाच नाही. हो सो हां, हे काय 23-24मध्ये माझं A2चं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. A2मध्ये गेली 30 वर्ष 32 वर्ष त्या ठिकाणी फॅमिली आम्ही राहत होतो 10-15 वर्ष. नंतर आम्ही थोडं इकडे तिकडे, पण शेवटी आधार कार्ड, लाईट बिल. ए संजय.